नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तुळजापूरला आलो आहे तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. तर मी तुम्हाला पूर्णपणे मंदिर दाखवतो, तुळजाभवानी मंदिर. तर चला आपण पाहूया या व्हिडिओमध्ये पूर्ण मंदिर. हे गणपतीचं मंदिर आहे. हे आपण मंदिरातून येताना पहिल्यांदा गणपतीचं गणपतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं, इथून नंतर इथून पुढे जायचं. हे बघा, हा दरवाजा आहे एंट्रीचा, इथून खाली जायचं आहे. हे एंट्रीलाच आहे. हे बघा, हे पहिल्यांदा हे मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे इथे पण आहे. इथून आपण जर तुम्हाला मुखदर्शन घ्यायचं असेल लाईनीने तर पहिल्यांदा इथे जायचं. इथे बघा मुखदर्शन, इथून जायचं, इथून परत तिकडे यायचं. मुखदर्शन जर घ्यायचं असेल तर पहिल्यांदा इथून जायचं. आपण दर्शन घेऊन आलो आहे. मी तीन तास लाईनीमध्ये उभा होतो तेव्हा मला ते दर्शन भेटलं. हे बघा, आता इथून सरळ आपण जाणार आहोत. हे बघा मंदिर आहे. बरोबर आता सात वाजले आहेत, त्यामुळे लाईटिंग वगैरे लावली आहे. हे बघा, हे मंदिराचं शिखर आहे. हे मंदिराचं शिखर आहे. ही आतमध्ये गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. हे मंदिर आहे. इथून एक्झिट आहे, इथून लाईन बाहेर पडते. आणि त्यांना समोर एक मंदिर आहे, जय जगदंबाचं हे मंदिर आहे. हे मंदिर आहे. त्यानंतर श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. बघा हे मंदिर आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड मंदिर हे बघा हे आहे. आणि हे भवानी माताचं मंदिर आहे. हे बघा त्याचं शिखर आहे. आतमधून व्हिडिओ नाही काढतात कारण आतमध्ये मोबाईल अवेलेबलच नाही आहे. हे बघा चिंतामणी दगड आहे. ती तुम्ही कोणती इच्छा मागितली ती जर कोणी हो पुरी होणार असेल तर उजवा होतो, जर होणार नसेल तर डावा येतो. हे बघा खूप गर्दी आहे इथे, तुम्ही पाहू शकता. खूप खूप माणसं येतात. आता बरोबर सात वाजले तरी पण गर्दी आहे. लाईन खूप मोठी आहे. हे परत श्री दत्त दत्तगुरुदेवांचं मंदिर आहे. खूप गर्दी आहे. आज शुक्रवार पण आहे, श्रावणातला दुसरा शुक्रवार आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता. ही दानपेटी आहे, ही दानपेटी आहे. ही दानपेटी. हा पुढचा रस्ता बाहेर जाण्याचा आहे. हा देणगी कक्ष आहे. हा रस्ता बाहेर जाण्याचा आहे. हा देणगी कक्ष आहे. इथे बघा, इथे पण गर्दी आहे कारण इथे आरती वगैरे होते. इथे ते देवीचा फोटो पण आहे. इथे आरती वगैरे होते, तुम्ही पाहू शकता. हा इथे आरती होते, खूप गर्दी. हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. इथे माणसं बसण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत. आणि परत आपण तिथे चालू आहे. हे पण बघा शिखर आहे आणि ते मंदिराचं शिखर आहे.
हे बघा, तुम्ही पाहू शकता खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आता इथून आपण बाहेर जाणार आहोत, बाहेर जाऊया. तुम्ही आतमध्ये दर्शन, आपण आता बाहेर जाऊया. एक्झिट द्वार आहे बघा, बघा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. ते आदिमायाशक्ती मातंगी देवीचं मंदिर आहे. इथून बाहेर जाताना इथून दर्शन घेऊनच बाहेर जायचं, आलं तसं बाहेर जायचं नाही. इथे पण खूप गर्दी आहे. बघा इथे आहे, तुम्ही पेढे वगैरे घेऊ शकता इथे. इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे, इथून असा इथून बाहेर जायचा मार्ग आहे. नारळ वगैरे, इथून एक्झिटचा रस्ता आहे. आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. ते बघा, मंदिरातून आपण आता बाहेर आलो आहे. हे तुम्ही पाहू शकता मंदिराचा दरवाजा खूप मोठा आहे. हा एंट्रीचा दरवाजा आहे. इथून आता आपण बाहेर आलो आहे, बाहेर आलो आहे. इथून हे बघा, हा एंट्रीचा खूप मोठा दरवाजा आहे. इथून आपण आत गेलो आणि तिकडून बाहेर आलो. हे बघा, मंदिरातून आता आपण बाहेर आलो आहे. आता बरोबर सात वाजले आहेत. आता आता आपल्याला काही एस टी गावणार नाही. आता आपण आजच्या दिवस मंदिरामध्येच राहणार आहोत. त्यानंतर आपण उद्या सकाळीच्या एस टीने घरी जाणार आहोत. आता सात वाजलेत, मला खूप भुका लागलेल्या आहेत. आपण कुठेतरी हॉटेलमध्ये जेवण करून घेऊया, त्यानंतर मंदिरामध्ये झोपायला जाऊया, कारण आजची रात्र आपल्याला पूर्णपणे मंदिरातच काढायची आहे. मी तुम्हाला आतमधला पूर्ण परिसर दाखवला आहे व्हिडिओमध्ये. फक्त मंदिरा आतमधलं दर्शन दाखवलं नाही, कारण तिथे त्यासाठी मोबाईल आतमध्ये एंट्रीज नाही आहे, त्यामुळे मोबाईल आपण आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. बाहेरचं जे आहे ते पूर्णपणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर चला मग आपण पहिल्यांदा जेवण करून घेऊया. म्हणून आपण हॉटेल कर्नाटका कामत येथे जेवणासाठी आलेलो आहे. आपण आता महाराष्ट्रीयन थाली सांगितली आहे, त्यामध्ये एक आलू मटर, एक चना मसाला, डाळ, पापड, भात, दोन चपाती, कोशिंबीर, लोणचं आणि चटणी हे ते लोक देणार आहेत. तर आपण बघूया टेस्ट करून जेवण कसं आहे ते. आपलं जेवण आलेलं आहे. ही डाळ आहे, चण्याची भाजी आहे, आमटी आहे, कोबीची भाजी आहे, शिरा आहे, कोशिंबीर आहे, लोणचं आहे, भात आहे, चपाती आहे आणि पापड आहे. आताच आपलं जेवण झालेलं आहे. जेवण खूप छान होतं आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.